अयोध्या येथे प्रभू श्रीरामचंद्र यांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्ताने सोमवारी वडगाव नगरीत भव्य दिव्य सोहळे साजरी करण्यात आले. यावेळी गावात सडा मारून संपूर्ण गावात रांगोळी सण उत्सव साजरी करण्यात आला. टाळ मृदुंगाच्या गावात संपूर्ण गाव न्याहून निघून गावात भगवामय वातावरण निर्माण झाले होते. यानिमित्त लाडू वाटप करून विद्युत रोषणाई करण्यात आली. रांगोळी तसेच घरोघरी गुढी उभारली. फटाक्यांची आतिषबाजी करत आनंद उत्सव या दरम्यान वडगाव वासियांनी साजरी केला. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी bureau report team, PrabandhBhumi News Maharashtra.